नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास A I software, artificial intelligence सॉफ्टवेअरची मराठीतून माहिती सांगणार आहे. हा भाग दोन आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कृत्रिम बुद्धिमत्ता. Convolutional neural network C double N S C N N S हे प्रतिमा ओळखणे आणि प्रोटेस प्रोसेसिंगसाठी खास तयार केलेले असतात, जे कॉन्व्होल्युशनल स्तराचा वापर करते. याचा वापर प्रामुख्याने फेशियल रिकॉग्निशन आणि स्वयंचलित ड्रायव्हिंगसाठी केला जातो. Recurrent neural networks R double N S हे अनुक्रमिक डेटासाठी डिझाईन केलेले असतात, ज्यामुळे ते वेळेशी संबंधित किंवा भाषा डेटाशी संबंधित कार्यासाठी योग्य आहे. याने नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंगसाठी वापर करतात. स्पीच रिकॉग्निशनमध्ये प्रगती साधण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. Generative adversarial networks G A N S मध्ये दोन न्यूरल नेटवर्क्स असतात, एक जनरेटर आणि एक डिस्क्रिमिनेटर, जे एकमेकांविरुद्ध स्पर्धा करतात. या पद्धतीने अत्यंत खरे वाटतील असे फोटो, व्हिडिओ आणि संगीत करण्यास सक्षम आहे. Generative A I, large language models, applications आणि परिणाम. जनरेटिव्ह ए आयमुळे अनेक गोष्टी कमी वेळेत करणे शक्य झाले आहे. लार्ज लँग्वेज मॉडेल्सचा वापर करून कंटेंट निर्मिती करणे शक्य आहे. जी पी टी तीन सारखे इतर मॉडेल्स मानवांप्रमाणे मजकूर तयार करणे, भाषांतर करणे यासारखी कामे चांगल्या पद्धतीने करू शकतात. जनरेटिव्ह ए आयमध्ये चॅटबॉट्स, आणि व्हर्च्युअल असिस्टंटपासून ते लेखन आणि सामग्री निर्मितीपर्यंत असंख्य ॲप्लिकेशन आहेत. मात्र यासोबत चुकीची अथवा धोकादायक माहिती देणे यामुळे याबाबत नैतिक चिंता देखील वाढते. ए आयचा वापर. ए आयचा प्रभाव विविध उद्योगांवर दिसून येतो. याशिवाय नाविन्यता आणि कार्यक्षमता सुधारण्यासाठी हे उपयोगी ठरते. आरोग्य सेवा. ए आयने मेडिकल इमेज विश्लेषण, व्यक्तीनुसार उपचार सुविधा व औषधांविषयी संशोधन याद्वारे आरोग्य क्षेत्रात क्रांती घडवली आहे. मशीन लर्निंग अल्गोरिदम हे मोठ्या प्रमाणातील वैद्यकीय डेटाचे विश्लेषण करू शकतात. यामुळे डॉक्टरांना रुग्णांचे निदान करणे व त्यांच्यावर होणाऱ्या परिणामांचा अंदाज बांधणे शक्य होते. वित्त क्षेत्रात ए आयद्वारे फसवणुकीच्या घटना शोधणे, अल्गोरिदम ट्रेडिंग आणि वैयक्तिक आर्थिक सल्ला यासारखे फायदे मिळतात. मशीन लर्निंग मॉडेल्स व्यवहाराचे पॅटर्न्स ओळखून फसवणुकीच्या घटना ओळखू शकतात. तसेच गुंतवणुकीसाठी रणनीती ठरवण्यास मदत करतात. वाहतूक. ए आय आधुनिक स्वयंचलित वाहने वाहतुकीचे नियोजन आणि वस्तू पुरवठ्यामधील प्रगतीसह वाहतुकीत बदल घडवत आहे. स्वयंचलित कार सुरक्षितपणे आणि कार्यक्षमतेने धावण्यासाठी कॉम्प्युटर व्हिजन आणि सेन्सर फ्युजन सारख्या ए आय तंत्रज्ञानाचा वापर करतात. वस्तू उत्पादन विक्री. ए आय वैयक्तिक शिफारसी, मागणी अंदाज आणि इन्व्हेंटरी व्यवस्थापनाद्वारे ग्राहकांना चांगल्या सुविधा पुरवण्याचे काम करते. किरकोळ विक्रेते ग्राहकांच्या वर्तनाचे विश्लेषण करण्यासाठी आणि पुरवठा साखळी जाणून घेण्यासाठी मशीन लर्निंगचा वापर करतात. ए आयचा यशस्वीरित्या वापर करण्यात आल्याची काही उदाहरणे. एक, विस्ट्राचे ए आय आधारित हीट रेट ऑप्टिमायझर. सर्वात मोठ्या ऊर्जा उत्पादकापैकी एक असलेल्या विस्ट्राने त्यांच्या पॉवर प्लांट्सची थर्मल कार्यक्षमता सुधारण्यासाठी ए आय आधारित हीट रेट ऑप्टिमायझरचा वापर केला आहे. ए आय मॉडेलने डेटाचे विश्लेषण करून सर्वोत्तम ऑपरेटिंग सुचवले. यामुळे इंधन खर्चात तर बचत झालीच, सोबतच कार्बन उत्सर्जन कमी झाले. आरोग्य क्षेत्रात ए आय आधारित उपचार साधने जसे I B M Watson Health हे वैद्यकीय नोंदी आणि इमेजिंग डेटाचे विश्लेषण करून रोगांचे निदान करण्यात डॉक्टरांना मदत करते. ही साधने अचूक शिफारसी, निदान आणि रुग्णांवर होणारे परिणाम सुधारण्यास मदत करतात.
ए आय वापरातील आव्हाने. ए आयमधील अफाट क्षमता असली तरीही काही नैतिक आव्हाने आणि धोके देखील असतात. पारदर्शकता आणि निष्पक्षता. ए आय मॉडेल्सला ज्या डेटाद्वारे प्रशिक्षण दिले जाते, त्याच आधारावर माहिती उपलब्ध होते. त्यामुळे पारदर्शकता व निष्पक्षतेचा अभाव पाहायला मिळू शकतो. गोपनीयता आणि सुरक्षितता. ए आयद्वारे मोठ्या प्रमाणात वैद्य वैयक्तिक माहितीचा वापर केला जातो. यामुळे गोपनीयता व डेटा सुरक्षितताबाबत प्रश्न निर्माण होतात. युजर्सच्या माहितीचे संरक्षण करण्यासाठी ठोस उपाययोजना करणे व नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. जबाबदारी. काही वेळा ए आयचे निर्णय क्लिष्ट असू शकतात, ज्यामुळे याचा परिणाम कसा होईल हे सांगणे अवघड ठरते. योग्य स्पष्टीकरण देणारे ए I model विकसित करणे व पारदर्शकता हे ए आयच्या विश्वासार्हतेसाठी गरजेचे आहे. ए आयमधील सध्याचे बदल. जनरेटिव्ह ए आयमधील बदल. Chat G P T, DALL E आणि इतर चॅट जी पी टी आणि डॅल ई सारख्या ए आय मॉडेलने जनरेटिव्ह ए आयमध्ये मोठी प्रगती केली आहे. चॅट जी पी टी अगदी काही सेकंदामध्ये कोणतीही माहिती उपलब्ध करून देते. ग्राहक सेवा व कॉन्टेंट निर्मितीसाठी मदत होते. तर डॅल ई केवळ माहितीच्या आधारावर उत्तम फोटो तयार करू शकतात. यामुळे कला, डिझाईन आणि मार्केटिंगच्या क्षेत्रात नवीन संधी निर्माण झाल्या आहेत. जनरेटिव्ह ए आय या क्षेत्रामुळे क्रिएटिव्ह क्षेत्रात क्रांती घडवून आणण्याची क्षमता आहे. हवामान बदल आणि शाश्वत विकासामध्ये ए आयची भूमिका. हवामान बदलाचा सामना करण्यासाठी व शाश्वत विकासाच्या दृष्टीने ए आय महत्त्वाची भूमिका बजावत आहे. मशीन लर्निंग मॉडेल्स डेटाचे विश्लेषण करून हवामानाविषयी माहिती देतात. तसेच वनीकरण व अक्षय ऊर्जा स्रोताच्या दृष्टीने ए आय महत्त्वाचे ठरते. ए आय आधारित प्रणाली स्मार्ट ग्रिड्समध्ये ऊर्जा पुरवठा आणि मागणी यांचे संतुलन राखण्यासाठी, अपव्यय कमी करण्यासाठी आणि ऊर्जा वापराची कार्यक्षमता वाढवण्यासाठी वापरली जाते. या प्रयत्नांमुळे हवामान बदलाचा परिणाम कमी करण्यास आणि शाश्वत विकासाला प्रोत्साहन देण्यात मदत होते. औषधे आणि आरोग्य सेवांमध्ये ए आयचा वापर. ए आय आरोग्य सेवा क्षेत्रात क्रांती घडवत असून यामुळे हवामानानुसार योग्य ते औषधोपचार करणे शक्य होते.
मशीन लर्निंग अल्गोरिदम अनुवंशिक डेटाचे विश्लेषण करून संभाव्य आजाराची ओळख पटवतात व त्यानुसार उपचार करणे सोपे जाते. निष्कर्ष: ए आय हे एक पॉवरफुल माध्यम म्हणून समोर आले आहे. याचा परिणाम आपल्या दैनंदिन कामासोबत उद्योगांवर देखील होत आहे. त्यामुळे ए आय या इतिहास, त्याचा वापर व परिणामांबाबत जाणून घेणे गरजेचे आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय आजच्या डिजिटल युगात एक अत्यंत महत्त्वाचे तंत्रज्ञान बनले आहे, जे विविध उद्योगांमध्ये क्रांतिकारी बदल घडवून आणत आहे. ए आयच्या वापरामुळे जीवनशैली, कामकाजाची पद्धत तसेच विविध क्षेत्रांमध्ये कार्यक्षमता आणि नाविन्यते मोठ्या प्रमाणावर सुधारणा झाली आहे. आरोग्यसेवा, वित्त, वाहतूक आणि उत्पादन क्षेत्रांमध्ये ए आयने कार्यक्षमतेत वाढ केली आहे. तर जनरेटिव्ह ए आयसारख्या तंत्रज्ञानाची कला, साहित्य आणि मीडिया क्षेत्रात नवीन संधी निर्माण केल्या आहेत. याशिवाय ए आयचे भविष्यातील संभाव्य विकास आणि त्यांचा सामाजिक परिणामांचा विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. Artificial general intelligence A G आयच्या दृष्टीने संशोधन सुरू आहे, ज्यामुळे मानवी बुद्धिमत्तेच्या तुलनेत अधिक जटिल, व्यापक कार्य साधता येतील. परंतु ए आयच्या वाढत्या वापराबरोबरच पारदर्शकता, गोपनीयता आणि नैतिकतेबाबतचे आव्हाने देखील मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. यामुळे ए आयच्या सुरक्षित आणि नैतिक वापरासाठी योग्य नियम आणि धोरणे आवश्यक आहेत. संस्थांनी कर्मचाऱ्यांना ए आय तंत्रज्ञानाची योग्य माहिती देणे आणि नवोपक्रमांना चालना देणे हे भविष्यातील कार्यक्षमतेसाठी महत्त्वाचे ठरेल. ए आयचा उचित वापर केल्यास आम्हाला अधिक सकारात्मक, कार्यक्षम आणि नाविन्यपूर्ण भविष्य मिळवता येईल. ए आयचा जसजसा वापर वाढेल तसे त्याचा योग्यरित्या वापर होईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जोखीम करून ए आयची क्षमतांचा वापर केल्यास मोठे बदल घडवता येतील. याच्या मदतीने चांगले भविष्य घडवण्यास मदत होईल.